नमस्कार, मी doctor Yugali Kore, Palghar Academy of पीडियाट्रिक्सच्या तर्फे आजच्या दिनानिमित्त मी हा व्हिडिओ सादर करत आहे. आज आपण एका अशा औषधाबद्दल बोलणार आहोत ज्याच्या एका पुडीने सुद्धा लाखो मुलांचे जीव वाचले आहेत. हे औषध म्हणजेच ORS, oral rehydration solution. लहान मुलांमध्ये अतिसार म्हणजेच डायरिया, उलटी आणि तापामुळे शरीरातील पाणी व क्षार यांचे प्रमाण कमी होते. ORS शरीरातील पाण्याची कमतरता भरून काढण्यासाठी अत्यंत प्रभावी उपाय आहे. म्हणूनच ORSला जलसंजीवनी असं सुद्धा म्हटलं जातं. फार्मसी स्टोर्समध्ये अनेक प्रकारचे ORS उपलब्ध आहेत, पण ह्यामधील WHO recommended ORS वापरणं खूप गरजेचं आहे. जर आपण इतर मिळणारे ORS वापरले तर बाळाचा डायरिया हा अधिक तीव्रतेने वाढू शकतो व त्याचा बाळाला आणखीन त्रास होऊ शकतो. त्यामुळेच नेहमी ORS खरेदी करताना सावधगिरी बाळगावी व WHO recommended ORS formula असे नमूद केलेले पाकिटच विकत घ्यावे. ORS ही जलसंजीवनी आपण घरच्या घरीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकतो. घरच्या घरी ORS बनवताना सर्वात महत्त्वाची काळजी म्हणजे आपले हात स्वच्छ साबण पाण्याने धुणे. त्यानंतर 1 लिटर पाणी उकळून ते थंड करून घ्यावे. त्यामध्ये 6 चमचे साखर व
अर्धा चमचा मीठ.
किंवा अगदी जर चमचा नसला तर 1 लिटर पाण्यामध्ये 1 मूठ साखर व 1 चिमटीभर मीठ इतकं प्रमाण घेऊन आपण घरच्या घरी ORS बनवू शकतो. कुपोषित मुलांमध्ये ORSपेक्षा रेसोमॉल हे अधिक उपयुक्त ठरतं. यामध्ये सोडियम कमी आणि पोटॅशियम जास्त प्रमाणात असते, म्हणूनच कुपोषित मुलांमध्ये रेसोमॉलचा उपयोग केला पाहिजे. रेसोमॉलचं पाकिट जर उपलब्ध नसेल तर रेसोमॉलसुद्धा आपल्याला बनवता येतं. रेसोमॉल बनवण्यासाठी WHOचं स्टँडर्ड ORSचं पाकिट 2 लिटर पाण्यामध्ये मिसळून घ्यायचं आहे. त्यासोबतच त्यामध्ये आपल्याला अधिक मात्रेत साखर म्हणजेच 50 ग्रॅम साखर टाकायची आहे व 45 ml केसॉल किंवा KClचं सिरप त्यामध्ये टाकायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला रेसोमॉलसुद्धा बनवता येतं. ORSच्या ह्या मॅजिक फॉर्म्युलामुळे अनेकांचे जीव वाचवले जाऊ शकतात. आजच्या जागतिक ORS दिनानिमित्त Palghar academy of पीडियाट्रिक्सतर्फे जलसंजीवनी ORSची माहिती सर्वांपर्यंतच पोचवूयात. धन्यवाद.